पैशाचा वापर केला तरी चालेल, कुटुंब फोडलं तरी चालेल, पार्टी फोडली तरी चालेल, कितीही खालच्या लेवलला गेलं तरी चालेल, पण सत्ता ही आलीच पाहिजे असा विचाराचं भाजप सरकार या देशामध्ये तिथं प्रयत्न करत आहे. आणि तसाच प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये काही महिन्यांपूर्वी झाला. तसं बघितलं तर दीड वर्षापूर्वी मराठी माणसांची अस्मिता टिकावी यासाठी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जी पार्टी शिवसेना उभी केली ती पार्टी फोडली गेली. त्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी तुमचे प्रश्न सुटावेत, शेतकरी, कष्टकरी, युवा, ग्रामीण भागातले सर्वसामान्य लोक, शहरी भागातले सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटावेत यासाठी जी राष्ट्रवादी पार्टी काढली ती पार्टी सुद्धा फोडली आणि कुटुंब सुद्धा फोडलं. ज्यांना साठ वर्ष जमलं नाही ते आपल्याच लोकातून त्यांना त्यांच्याकडे घेऊन हे त्यांनी करून दाखवलंय. पण भाजपला कितीही वाटत असेल की कुटुंब फोडलं आणि पार्टी फोडली म्हणजे त्यांची डाळ शिजेल, ते विसरून गेले. पवार साहेबांचं कुटुंब फक्त पवार नाही तर पवार साहेबांचं कुटुंब हे पुढे बसलेले लोक आहेत, हे महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता आहे आणि ह्यांना कुणी विकतही घेऊ शकत नाही, ह्यांना कुणी फोडूही शकत नाही. काही आहेत स्वार्थी लोक, काही आहेत मलिदा गँगवाली लोक, कॉन्ट्रॅक्ट घेतात, कोणाला तरी पुढे जाऊन जिल्हा परिषद सदस्य बनायचं, कोणाला काहीतरी बनायचं, कोणतरी माझी कोणतरी आहे, त्यांना फक्त स्वतःच पडलंय, त्यांना तुमचं आपलं कोणाचं विचाराचं तर अजिबात तिथं पडलेलं नाही. ह्या लोकांचं काय करायचं हे निर्णय तुम्ही सर्वजण घ्याल, पण मी तुम्हाला अभिमानाने आणि विश्वासाने या ठिकाणी सांगतो की येत्या काळामध्ये आपल्या या महाराष्ट्रामध्ये लोकसभा असू द्या नाहीतर विधानसभा असू द्या, इथं सामान्य लोकांचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे इथं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपली सत्ता या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. साहेबांचं प्रेम एका कार्यकर्त्यावर केवढं आहे ते बघायचं असेल तर मग वळसे पाटील साहेबांना भेटलं पाहिजे असं पूर्वी त्या ठिकाणी आम्हाला वाटायचं. जेव्हा पार्टी फुटत होती तेव्हा पन्नास पंचावन्न लोक गेली तरी चालतील, नाही तर कदाचित जातील पण पण एक व्यक्ती पवार साहेबांना सोडणार नाही असं आम्हा सगळ्यांना वाटत होतं, ते म्हणजे वळसे पाटील साहेब. पण स्वतःचा विचार केला, म्हणतात कारवाई होत नाही, कारवाई होणार नव्हती तरी मी गेलो, खोटं बोलतायत ते.
हे जे सगळे नेते गेलेत त्यांच्यावर कुठली ना कुठली ती तिथं कारवाई होणार होती, त्याचे सगळी कागदपत्र ही भाजपकडे होते आणि या भाजपला घाबरले, त्या कारवाईला घाबरले, तुम्हाला सोडून गेले, साहेबांना सोडून गेले. ज्या व्यक्तीने त्यांचा विश्वास सोडला अशा आपल्या साहेबांना ते तिथं सोडून गेले. म्हणजे गुरुला संकटात साथ देण्याऐवजी ते पळून गेले. आणि मध्ये आधी त्यांची भाषणं आम्ही ऐकतो, सभेला जावा काय हरकत नाही. अहो तुम्हाला तेच बोलावं लागणार का लोकच तुमचे ऐकणार नाही. एका बाजूला सभेत म्हणतात साहेबांच्या सभेला जावा आणि दुसऱ्या बाजूला मात्र तुम्ही लोकांना फोन करता, गेला तर बघतोच, ऊस तोडणार नाही, बँकेतून कर्ज मिळणार नाही, हे नाही होणार ते होणार नाही, जिल्हा परिषदचं सदस्यत्व तुला देणार नाही. अरे बाबा नो, लोकसभा गेल्यानंतर एकतर तुमचा आणि तुमचे नेते अजितदादांचा या भाजपला काही फायदा राहणार नाही. लोकसभा संपली की तुम्हालाही असे ते सोडून देणार आहेत. सुरुवातीला मात्र तुम्ही म्हणत होता बारा खासदार की बारा खासदार की, आता आले चार वर, आज आहेत चार वर, कारण का भाजपला त्यांची मदत लागणार. एकदा लोकसभा संपली आणि दिल्ली दिल्लीवाल्यांना यांचा उपयोग संपला की विधानसभेला आहेत भाजपच्या शिक्क्यावर लढायला. ही अशी या लोकांची परिस्थिती आहे. खरं तर विकासासाठी आम्ही गेलो, विकासासाठी गेलो असं म्हणतात. जर तुमच्या सर्वांच्या हक्कासाठी खऱ्या अर्थाने केंद्र सरकारशी कोण लढला असेल तर तुमचे खासदार अमोलजी कोल्हे हे लढत होते या दिल्लीमध्ये. सुप्रियाताई तिथं तुमच्या सर्वांसाठी लढत होते आणि हे मात्र गपचूप सत्तेत जाऊन बोलले बसले. अहो विकास कोणाचा हे तरी तुम्ही सांगायला पाहिजे होतं. विकास तुमचा असू शकतो, अरे पण सामान्य लोकांचा विकासाच्या बद्दल तुम्ही काय बोलणार, काय करणार याच्याबद्दल बोला. दुधाची काय परिस्थिती, किती भाव आहेत दुधाचे, किती परवडतं का सत्तावीस रुपयात? अहो तुमच्या लोकप्रतिनिधींनी आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून तुमच्या बाजूने एक तरी पत्र लिहिलं का की आमच्या शेतकऱ्याला पस्तीस रुपयाचा भाव मिळाला पाहिजे? लिहिलं का? कुणी लिहिलं का? का बरं? मग विकास कोणाचा? शेतकऱ्याचा विकास नाही, शेतकऱ्याला चार पैसे मिळायला पाहिजे म्हणून नाही करायचं का? तुमच्याच परिचयाची कोणाची तरी कंपनी आहे आणि त्या कंपनीला स्वस्तात दूध मिळावं, त्यातून पावडर व्हावी, त्यातून त्यांचा नफा व्हावा, यासाठी तुम्ही बोलत नाही ना.
अहो विकास विकास मला काहीच कळत नाही यांचा विकास. अहो हे ब्रिटिश काळामध्ये जर असते ना तर म्हणले ब्रिटिशच्या अख्ख्या जगावर राज्य आहे, तेव्हा भारतातल्या लोकांबरोबर राहायला काय अर्थ नाही, चला ब्रिटिश सरकार बरोबर आपण जाऊ. हे असे आपले पूर्वीचे नेते सगळे. हे जे काय चाललंय ते चुकीचं चाललंय. नेहमी नेहमी विश्वास टाकला. जेव्हा अनिल देशमुख साहेब आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने लढत होते, तुमच्या सर्वांच्या बाजूने लढत होते, अरे म्हणजे काय चाललंय इकडे? अरे म्हणजे विकास म्हणजे काय? लोकांचा विकास का तुमचा विकास हे स्पष्टपणे इथं असताना लोकांना तुम्ही सांगा. अहो हे भाषण करणारे फक्त विषय की आम्ही विकासासाठी गेलो, विकासासाठी गेलो, काही विकासासाठी गेले नाही, स्वतः कारवाई होऊ नये म्हणून ते तिकडे जाऊन बसले. दोन हजार अठराला इथून आमदार कोण होतं? कोण होतं? सत्ता कोणाची होती? भाजपची सत्ता होती का नव्हती? भाजप शिवसेनेची त्या काळामध्ये सत्ता होती का नव्हती? आणि तुमच्या सर्वांचे लाडके आमदार यांनी एक फार मोठ्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीने दोन हजार चौदा नंतर या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये राजकीय संस्कृतीची वाट लावली, अशा देवेंद्र फडणवीस साहेबांना एक पत्र लिहिलं दोन हजार अठराला. मी आमदार दोन हजार एकोणीस नंतर झालो. दोन हजार अठराला भाजपचं सरकार असताना देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र लिहिलं. मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली एक बैठक बसली. या बैठकीमध्ये फक्त तीनच लोक होते, ज्याच्यामध्ये वळसे पाटील साहेब होते, अण्णा हजारे साहेब होते आणि पाचपुते साहेब होते. याच्यामध्ये त्यावेळेसचे माझे विरोधक राम शिंदे तर कुठंच नव्हते, त्यांना काय विकासाचं पडलं नाही, ती वेगळी गोष्ट आहे. या तिघांची बैठक झाली मंत्र्याबरोबर आणि त्या बैठकीसाठी वळसे पाटील साहेबांनी एक पत्र लिहिलं की हा बोगदा करायला काही हरकत नाही आणि जे पाणी येडगावला पाटाने जाते, कॅनलनी जाते, त्याच्यामुळे पाण्याचं खूप मोठं नुकसान होतंय आणि हा बोगदा तिथं झाला तर ते नुकसान थांबेल, असं पत्र कुणी लिहिलंय?
वळसे पाटील साहेबांनी. अशा पद्धतीने ते जर वागत असतील आणि इथं येऊन माझं नाव सांगतात, अहो उलट आदरणीय पवार साहेबांनी पुढाकार घेतला, जयंत पाटील साहेब इथं आहेत आणि निर्णय घेत असताना हा निर्णय आपल्याला नगर जिल्ह्यासाठी, तिथे असणाऱ्या लोकांसाठी घ्यावा लागेल, पण आमच्या आंबेगावच्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय घेऊ नका असं पवार साहेबांनी तिथं सांगितलं. आणि ह्यांनी काळ्या रात्रीमध्ये जशी साईड बदलली, सत्ता बदलली, विचार बदलले, साहेबांना सोडलं, अशा तुम्हा सर्वांना विश्वासात न घेता दोन हजार अठराला बैठक केली. मग आम्ही असं समजायचं का त्यावेळेस आंबेगाव शिरूरच्या मतदारसंघाला तुम्ही सोडण्याचा विचार केला होता, त्यावेळेस तुम्ही साहेबांना सोडण्याचा विचार केला होता, त्यावेळेस तुम्ही तिथं हा विचार सोडून भाजप बरोबर जाण्याचा विचार केला, म्हणून एक सेटिंग म्हणून हे पत्र देवेंद्र फडणवीसांनी मागितलं आणि तुम्ही सहजपणे देऊन गेले. अनेक असे विषय, वेळ नाही नाही तर बोललो असतो. लोकसभेची पण सभा होणार आहे, घाबरू नका. एक तर लोकसभेसाठी अमोल कोल्हेंना विजय करण्याची सभा होणार आहे आणि दुसरी सभा अमोल कोल्हे परत एकदा जेव्हा खासदार इथून होणार त्याची विजयाच्या सभेला सुद्धा आम्हा सगळ्यांना यायचंय. पण एक तुम्हाला सांगतो, हा लढा फक्त घड्याळाच्या विरोधात नाही, घड्याळ तेच आहे, फक्त टाइम बदललाय. आपल्या वेळेस दहा वाजून दहा मिनिटं होतं, आता यांच्या नवीन घड्याळामध्ये टाइम चार वाजून वीस मिनिटं आहे. म्हणजे काय, कसला गुन्हा असतो तो चारशे वीसचा गुन्हा काय म्हणतो? म्हणून जाता जाता फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगतो, साहेब एक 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 येताना काही बोर्ड दिसले, पण मी एक सांगतो, याच्या पुढे फक्त हाच बोर्ड लावायचा, साहेब तेच, मैदानही तेच, तुमची साथ तीच, पण संघर्ष नवीन आणि विजय फक्त आपलाच. महाराष्ट्रातला सह्याद्री दिल्ली समोर कधीही झुकत नाही, या हिमतीने येत्या काळामध्ये आपल्याला लढायचंय. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय.